नाशिक येथील काळाराम मंदिरामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींना बालपणी रामचंद्रांचे प्रत्यक्ष दर्शन घडले. त्यावेळी रामरायांनी त्यांना आशीर्वाद वजा आदेश दिला की यापुढे तुम्ही धर्मस्थापना करावी आणि हा माझा हनुमंत तुम्हाला सहाय्य करेल. श्रीरामांनी समर्थांना हनुमंतांच्या सुपूर्द केले होते. हनुमंत हे केवळ बलवंत नव्हे तर बुद्धिवंत देखील आहेत. शक्ती आणि बुद्धी यांच्या संगमाचे अनुपम्य मूर्तरूपच जणू. त्यामुळे समर्थांनी समाजातील तरुणांमध्ये बलोपासना वाढवावी यासाठी जागोजागी मारुतीची स्थापना केली. गाव तिथे मारुती असाच जणू समर्थांनी संकल्प केला होता. यापैकी 11 ठिकाणची मारुती मंदिरे विशेष प्रसिद्ध आहेत. ती पुढीलप्रमाणे: सातारा जिल्ह्यात शहापूर, मसूर, चाफळ येथील दोन म्हणजे दास मारुती आणि वीर मारुती, सिंगणवाडी, उमरज आणि माझगाव, तसेच कोल्हापूर जिल्ह्यात मनपडाळे आणि पारगाव व सांगली जिल्ह्यात बहे बोरगाव आणि 32 शिराळा या ठिकाणी हनुमान मंदिरे स्थापित आहेत. श्री समर्थ रामदास स्वामींनी हनुमंताची 11 स्तोत्रे रचली आहेत. त्यापैकी भीमरूपी महारुद्रा हे स्तोत्र लोकांच्या अधिक परिचयाचे व नित्य पठणात असून ते अत्यंत प्रभावी आहे. या स्तोत्रात श्री समर्थांनी विविध विशेषणांनी मारुतीच्या रूपाचे वर्णन आणि त्यांची स्तुती केली आहे. या स्तोत्रातील प्रारंभीचे 13 श्लोक स्तुतीपर आणि वर्णनपर आहेत, तर नंतरचे फलश्रुतीपर आहेत. माई बालसदनमधील विद्यार्थ्यांनी केलेल्या या मारुती स्तोत्र पठणाचे आता आपण श्रवण करूया.
महारुद्रा वज्र हनुमान मारुती पणारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठविवरे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव नायका ज्ञानाता रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंधू लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा प्रार्थना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो वायशे रुद्रापुढे काळांगी काळ रुद्रांगी देखता काकुती बळे ब्रह्मांडी माई आवळे रंगपंगती नेत्रांगी चालल्या ज्वाळा मुकडी आपल्या बळे उच्चरे मुंडले माता फिरली कुंडले बरी सुवर्ण कलिका सोटी घंटा गिरगिरणावला सकाळे परवाई साने सर्वात चक्रांग पाता होते महाविद्युले परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उतरे कडे मंदारी सारखा द्रोण क्रोध काढला कडे आणि मारुती नेला आला गेला मनोगती मनाशी टाकले मागे गती मानसे अनुपासून ब्रह्मांडा एवढा उतरासे तयासी पुन्हा कोटी मेरू मंदाता कुठे ब्रह्मांडा होते वेळ गज वृक्षे तयासी पुन्हा कैची ब्रह्मांडी वाता नसे आरक्त येथले डोळा त्यासे श्रमंडळा वार्ता वार्ता वाढे भेदिले श्रमंडळा धनधान्य पशुबुद्धी पुत्रपौत्र समस्ते पावती रूप विद्यार्थी स्तोत्र पाठे करुण्या भूतभेद संबंधानी लोकयादी समस्ते नासती तुटती चिंता आणते लक्षणे एकदा 15 श्लोकी आवली शबरी परी दुर्देव संदेव संख्या चंद्रकांते रामदासी अग्रगण्य कपिकुलासी मंडळ रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषासी. इति श्री रामदास संकट विषमन मारुती स्तोत्र संपूर्ण.